गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघणार आहोत तो थोडासा बुद्धीला चालना देणार आहे. मी त्याला अवघड म्हणणार नाही, थोडा बुद्धीला चालना देतो. कसा? या घटकासाठी तुम्हाला गणितामधल्या मूळ संख्या यायला हव्यात, या घटकासाठी तुम्हाला रोमन संख्या यायला हव्यात, संयुक्त संख्या माहीत असायला हवेत, वर्ग संख्या, घन संख्या, त्यानंतर तुमचे पाढे पाठ असायला हवेत आणि वजाबाकी, गुणाकार या क्रिया तुमच्या असायला हव्यात. म्हणजे हा एक मिक्सचर आहे अनेक ह्याच्यातलं. आणि बऱ्याच अंशी तुम्हाला परीक्षेला सांगतो, परीक्षेनंतर सुद्धा काही शिक्षक ज्यावेळी उदाहरणं सोडवतात त्यावेळी त्यांना सुद्धा ते उदाहरणं अवघड जातात. पण तसं काही नसतं, त्यामध्ये एक सेन्स असतो, एक क्रम असतो, तो क्रम तुम्हाला त्यातनं शोधायचा असतो. ठीक आहे, आपण उदाहरण घेऊन शोधू आणि जर तुम्हाला या संख्यांची आवड लागली या उदाहरणांची तर तुम्हाला ती चटकन सुचतात, ही त्यातली चांगली बाब. ठीक आहे, चला आता तुमच्या समोर संख्या दिलेली आहे. आपल्याला जो घटक बघायचा आहे तो असा आहे, त्या घटकामध्ये आपण क्रम ओळखा हे पाहणार आहोत. क्रम ओळखामध्ये गटात न बसणारी संख्या ओळखा. बघा तुम्हाला चार संख्या दिल्यात पहिल्या प्रश्नामध्ये. पहिला प्रश्न आपण बघतोय, चार संख्या आहेत, एक दोन तीन चार. अशा प्रकारे संख्या मालिका दिलेली असेल, पण ही संख्या मालिका नाही, या संख्या स्वतंत्र दिलेल्या आहेत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये एक साम्य आहे काहीतरी. पहिल्या गटाकडे तुम्ही बघा, इथं त्रेसष्ट आहे, पंचेचाळीस आहे, एक्क्याऐंशी आणि सदोतीस आहे. बघा बरं या संख्या कशा आहेत, यांच्याकडे नीट बघा. या मूळ संख्या आहेत का? असतील तर बघा, नसेल तर या यांची बेरीज काही एकच येते का सगळ्यांची? या दोघांची बेरीज करा, सहा आणि तीन नऊ, चार आणि पाच नऊ, आठ आणि एक नऊ, तीन आणि सात दहा. हा असंही होऊ शकतो. या तिघांची बेरीज नऊ नऊ येते, त्याची बेरीज दहा येते. आणखी एखादं बघा, याला कशाने भाग जातो का? समजा या कशाच्या पाड्यात आहे पाच सहा नऊ. तुम्ही उत्तर शोधा, तुम्हाला शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, थांबा, झूम करून वाचा. ठीक आहे, उत्तर सापडलं मग माझं स्पष्टीकरण परत चालू करा. पॉज करा व्हिडिओ ज्यांना उत्तर स्वतः शोधायचे. त्रेसष्ट, पंचेचाळीस, एक्क्याऐंशी आणि सदोतीस यातला वेगळी संख्या आहे सदोतीस. का? बघा आधी बोलता बोलता मी सांगितलं सहा आणि तीन नऊ होतात, चार आणि पाच नऊ होतात, आठ आणि एक नऊ होतात, नऊ नऊ सगळ्यांची बेरीज होते. ठीक आहे, पुढे सदोतीसची होत नाही, दहा होते. आणखी एक मुद्दा आहे, आणखी एक क्रम लागतो. या त्रेसष्ट, पंचेचाळीस आणि एक्क्याऐंशी ला नवाने भाग जातो. या सगळ्या नऊच्या पाढ्यातील संख्या आहेत. कशा आहेत? नऊच्या पाढ्यातील संख्या. म्हणजे तुम्हाला पाढे जर आले तर तुम्हाला हे कळू शकतं. ठीक आहे, मग आपली वेगळी संख्या होती सदोतीस. आले पर्याय क्रमांक चार. हे पहिलं सूत्र पाढ्यांचं मी सांगितलं होतं. आता दुसरं बघू.
पहिल्या ह्याच्या दुसऱ्या ह्याच्यात संख्या आहे एक्कावन्न, त्रेसष्ट, एकोणनव्वद, एकोणतीस. बघा बरं काय आहे, बघा काय आहे यामध्ये, काय सांगता येईल तुम्हाला, सापडतंय का? तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर पॉज करा. पाच आणि एक सहा, इथं सात, नऊ, बरं ठीक आहे. मग आता या मूळ संख्या आहेत का बघा. हो, मूळ संख्या आहे. एक्कावन्न सुद्धा मूळ संख्या आहे. एक्कावन्न कशी मूळ संख्या आहे बघा बरं. एक्कावन्न ही सतरा त्रिक एक्कावन्न, ओके. मग ती सुद्धा होते का? नाही होत. ठीक आहे, आपण संख्या बदलून घेऊ. इथं त्रेपन्न घेऊ. ओके, हा त्रेपन्न, त्रेसष्ट आणि एकोणतीस. बघा ही पण मूळ संख्या आहे, त्रेसष्ट मूळ संख्या आहे, एकोणतीस मूळ संख्या आहे, पण एकोणनव्वद मूळ संख्या आहे का? एकोणनव्वद मूळ संख्या आहे का? हम्म एकोणनव्वद मूळ संख्या नाही. ठीक आहे, एकोणनव्वद मूळ संख्या नाही. हम्म यामध्ये आपण हे लक्षात घेतलं की हा ही तुमची मूळ संख्या आहे त्रेपन्न, त्रेसष्ट मूळ संख्या आहे, एकोणतीस मूळ संख्या आहे, एकोणनव्वद मूळ संख्या नाही. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपण काय पाहिलं, मूळ संख्या, त्याच्यामध्ये क्रम होता मूळ संख्या असणे. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर यातला कॉमन फॅक्टर. पुढचा बघू, ब्याऐंशी, त्रेपन्न, चौसष्ट आणि सदोतीस. बघा बरं काय आहे आता, ब्याऐंशी, त्रेपन्न, चौसष्ट आणि सदोतीस. याच्यामध्ये सुद्धा मी आधी सांगितलेले एक सूत्र लागू पडतं. पॉज करा, तुम्ही तुमचं उत्तर काढा, नसेल तर मी सांगतो. ठीक आहे, ज्यांना शोधायचं असेल ते माझा आवाज पॉज करू शकता. व्हिडिओ थांबा, संख्या झूम करून वाचा. बघा इथं एकच सूत्र बसणार आहे, दुसरं बसत नाही माझ्या मते. आठ आणि दोन ह्या दोघांची बेरीज होते दहा, पाच आणि तीन या आठ होते, सहा आणि चार दहा होते, तीन आणि सात दहा होते, दहा दहा दहा, पण त्रेपन्न ची मात्र आठ होते. म्हणजे काय, संख्येतील संख्येतील अंकांची बेरीज काय आहे, अंकांची बेरीज किती असणे, दहा. ठीक आहे, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये हे एक साम्य सूत्र होतं. ओके, तीन उदाहरणं आपण बघितली, आता आपण आणखी उदाहरणं बघू. चला, पुढची तीन गणित मी स्क्रीनवर लिहिलेली आहेत, तुम्हाला ती दिसत आहेत बघा. पुन्हा आपण तेच बघत आहोत, गटात न बसणारी संख्या. ठीक आहे, मग आता गटात न बसणाऱ्या संख्येमध्ये चौथं उदाहरण आपण बघू. तुमच्या समोर चार संख्या दिलेल्या आहेत, एकशे पंचवीस, एक्क्याऐंशी, चौसष्ट आणि छत्तीस. बघा आता तुम्ही पुन्हा तुम्हाला सोडवायचं असेल तर आवाज पॉज करून बघू शकता. ठीक आहे, पॉज करा, पुढचं स्पष्टीकरण थांबवा, समजलं नाही तर मग चालू करा. एकशे पंचवीस, एक्क्याऐंशी, चौसष्ट आणि छत्तीस हे शोधताना आधी आपण एक काही बघू, मूळ संख्या आहे का ते बघा, सगळ्या मूळ संख्या आहेत का, नसेल तर वर्ग संख्या बघा, नसेल तर पाढा बघा, नसेल तर बेरीज वजाबाकी करून बघा जवळच्या अंकांची. हा, ठीक आहे, अशा पद्धतीने किंवा वर्गसंख्या घनसंख्या आहेत का ते बघा. बघा बरं या चार पैकी काय बसतंय. ओके, कोणत्या गटात कोणतं साम्य चालू पडतंय. एकशे पंचवीस वर्गसंख्या आहे का? नाही, पण ती तर घनसंख्या आहे. एकशे पंचवीस ही घनसंख्या आहे. एक्क्याऐंशी नऊचा वर्ग, हो वर्गसंख्या आहे. चौसष्ट, हो ही एक वर्गसंख्या आहे, ही एक वर्गसंख्या आहे. आणि छत्तीस चारचा वर्ग वर्गसंख्या हे सूत्र इथं बसतं. ही काय, ही वेगळी आहे, ही घनसंख्या आहे. काय म्हणजे गटात न बसणारी संख्या होती एकशे पंचवीस. आले लक्षात? हा ओके. पुढचं पुढचं बघा, छत्तीस चौसष्ट एकोणपन्नास सोळा. काय होतं? छत्तीस चौसष्ट एकोणपन्नास आणि सोळा. बर, सगळ्याच्या सगळ्या बसतायत का बघा बरं. हम्म सगळ्याच्या सगळ्या बसतायत का बघा. आता ही छत्तीस समजा याच्यामध्ये आणखी आपण ऍड करू समसंख्या आणि विषम संख्या. ठीक आहे, सम आणि विषम आहेत का तेही बघा. ठीक आहे, सम आणि विषम याच्यामध्ये छत्तीस काय आहे, समसंख्या आहे. चौसष्ट समसंख्या आहे, एकोणपन्नास विषम आहे, सोळा समसंख्या आहे. दुसरं काय जुळतंय बघू, ट्राय करून बघू. तीन आणि सहा नऊ, सहा चार दहा, हे चार तेरा आणि हे सात नाही. ठीक आहे, म्हणजे समसंख्येचं सूत्र बसतं. या सम आहेत, या सम आहेत, पण एकोणपन्नास मात्र कोणती आहे, विषम आहे. ठीक आहे, समजले. पुढचं आता मी हे खालचं पुसतो, आपल्याला हे गणित बघायचंय, समजून घ्यायचंय म्हणून. ठीक आहे, आपण पुन्हा आता नवीन उदाहरण फळ्यावर लिहिलेलं आहे, स्क्रीनवरती दिसतंय तुम्हाला. बघा यामध्ये काय कोणता संख्या, कोणता गट वेगळा आहे किंवा कोणती संख्या वेगळी. बघा हे सगळे अपूर्णांक आहेत, हे लक्षात येते तुमच्या. संख्येचं उदाहरण असं दिलेलं आहे ज्यामध्ये अपूर्णांक आहे चोवीस छेद सहा, त्यानंतर तेरा छेद बावन्न, सॉरी बावन्न छेद तेरा, त्यानंतर पंचेचाळीस छेद नऊ आणि छत्तीस छेद नऊ. ठीक आहे, आता तुम्हाला जर उत्तर शोधायला वेळ पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि स्वतःचं उत्तर शोधा. जर तुमच्या लक्षात आलं नाही तर मग पुन्हा व्हिडिओ ऑन चालू करा, प्ले करा आणि मग तुम्ही उत्तर माझं ऐकू शकता. ठीक आहे, चला मी स्पष्टीकरण सांगतोय. यामध्ये असं आहे, <clears throat> याला याने भागाकार करून बघा एकदा, चोवीस चोवीस छेद सहा म्हणजे सहा एक सहा, सहावी चौक चोवीस, याचं उत्तर चार येतं. त्यानंतर बावन्न ला भागाकार करून बघू, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा तीन एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न म्हणजे तेरा चौक बावन्न. अशा पद्धतीने सरळ इथल्या इथे भाग देता येतो. पुढचं पंचेचाळीस छेद नऊ, नऊ एक नऊ, नवा पाचशे पंचेचाळीस म्हणजे याचं उत्तर पाच आलं, हे वेगळं आहे, याचं चार याचं पाच. त्यानंतर शेवटची संख्या बघू, छत्तीस भागिले नऊ, बरोबर, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, बरोबर. म्हणजे ह्या चारही यांचं उत्तर, ह्या तीन याचं उत्तर चार येत आहे. आणि वेगळी संख्या कोणती आहे, पंचेचाळीस छेद नऊ, बरोबर? कारण याचा भागाकार केला तर याचं उत्तर पाच येते, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पंचेचाळीस छेद नऊ. आलंय लक्षात? ओके, चला पुढची संख्या घेऊ. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे तिसरा, गटात न बसणारी संख्या ओळखायची आहे. जर तुम्ही नीट विचार केला तर ही संख्या तुम्हाला सहज सापडेल. बघा, पहिल्या याच्यामध्ये जी संख्या दिली ती एक छेद दोन आहे. एक छेद दोन म्हणजे काय हो? अर्धा. म्हणजे कसा, जर तुम्ही एक भाकर घेतली आणि त्याचे जर दोन तुकडे केले, या दोन पैकी हे दोन तुकडे केले, याच्यापैकी जर आपण एक भाग घेतला तर तो अर्धा झाला. पुढे एक छेद चार म्हणजेच एका भाकरीचे चार तुकडे केले, त्यापैकी एक घेतला, हा एक घेतला तर हा झाला पाव भाग, हा असा आहे. त्यानंतर पुन्हा एक भाकर घेतली, उदाहरण मुद्दाम समजावून सांगतोय, थोडीशी रिव्हिजन होईल. पुन्हा तिचे चार भाग केले, हे चार भाग म्हणजे कोणते, हे खालचे, हे बघा इथं दोन होते, इथं चार होते, ठीक आहे. मग आता हे चार भाग केलेले आहेत आणि चार पैकी तीन घेतले, एक दोन आणि तीन घेतले, ठीक आहे. म्हणजे पाऊण भाग आपण घेतला. हे एकाच भाकरीचे तुकडे होते असं म्हणता येईल. वेगळी संख्या बघा, इथं पूर्ण भाकर एक वेगळी आहे आणि परत एका भाकरीचे दोन तुकडे केले तर त्यातला अर्धा घेतलेला आहे. म्हणजे हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. काय आहे? पूर्णांकयुक्त पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आणि हे बाकीचे मात्र अपूर्णांक आहे, हे फक्त अपूर्णांक आहेत. हे सोपं उदाहरण होतं. अशा प्रकारचे एवढे सोपे उदाहरण येत नाही. सुरुवात करायची आहे आपल्याला, घटक समजावून घ्यायचा म्हणून आपण सोपी उदाहरणं घेतो. यातही थोडी थोडी अवघड उदाहरणं येतात, ठीक आहे. पुढचं उदाहरण बघू. आता आपण हाच घटक आपल्याला पीडीएफ मध्ये समजावून घ्यायचा आहे. हा घटक आपण पीडीएफ मध्ये समजावून घेणार आहोत. बघा, ह्याच्यामध्ये क्रम ओळखा म्हणजे काय, या प्रश्नात विशिष्ट क्रमाने येणाऱ्या काही संख्या दिलेल्या असतात, शेवटच्या किंवा एका वेगळ्या पदामध्ये तिथं प्रश्नचिन्ह असतं आणि विद्यार्थ्यांना दोन संख्या असलेल्या विशिष्ट क्रमसंख्या लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडायचा असतो, बरोबर. मग यामध्ये काय संबंध असू शकतात बघा, संबंध बेरजेचे असतील, वजाबाकी असेल, एखादा पाडा असेल, वर्ग, घन, गणिती पद्धतीने लावलेला, कधी समसंख्या, कधी विषम संख्या, कधी मूळ संख्या, कधी चौरस संख्या, कधी त्रिकोणी संख्या, अशा प्रकारे संख्या यात दिल्या जातात. मग आता आपण हे उदाहरणातून समजावून घेऊ, ठीक आहे. नमुना प्रश्न बघा, तुमच्या समोर एक संख्या मालिका आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची. बघा बरं, सोपे प्रश्न आहेत. चौदा चौदा, अठरा, बावीस, सव्वीस, तीस. काय होतं बघा, याच्यामध्ये काही वाढ होते का बघा संख्यांमध्ये? हो, चौदा नंतरची संख्या वाढलेली आहे. मग कितीने वाढते याचा शोध घेऊ. संख्या वाढत जाणारी असेल तर ती बघायची किंवा घटत जाणारी असेल तर बघायची. घटली तर वजाबाकी करा, वाढली तर बेरीज करा, किंवा जास्त पटीने वाढली तर गुणाकार करा, जास्त पटीने घटली तर भागाकार करा. ठीक आहे, कितीने वाढते बघा, चौदा आणि अठरा म्हणजे चारने वाढली, पुन्हा परत अठरा चार म्हणजे चारने प्लस, चारने प्लस, अठरा आणि चार म्हणजे चारने प्लस सव्वीस, सव्वीस मध्ये चार म्हणजे तीस, बरोबर, चार चारने प्लस होत जाते. मग आता ह्याच्यामध्ये तीस मध्ये चार प्लस करा, किती होतील? चौतीस. पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, इथं खाली दिलं बघा, मागील संख्येत चार मिळवल्यास पुढील संख्या मिळते चौतीस अधिक चार. ठीक आहे, प्रश्न सोपा होता, आपल्याला थोडा पुढे जायचे. आता पुन्हा बघा अकरा आणि तेरा, बर मग इथं वाढत चालली संख्या, तेरा आणि सतरा वाढत चालली, इथं वाढत चालली, इथं वाढत चालली, काय होतंय बघा. मग यामध्ये बघा आता इथं काय स्पष्टीकरण आहे, अकरा ही दोन दोन्ही वाढली, ही दोन्ही वाढली, पण इथं चारनी वाढली, परत इथं दोन्ही वाढली, पुन्हा इथं चारनी वाढली. मग असं असेल तर होईल का? नाही. मग दुसरी संख्या बघा, दोन चार दोन चार असं होत नाही, सलग एका विशिष्ट पद्धतीने वाढतात. या सगळ्या संख्या मूळ संख्या आहेत. अकरा ही मूळ आहे, तेरा ही मूळ आहे. तुमच्या वर्गात किंवा तुमच्या घरी मूळ संख्येचा घरी कार्डशीट पेपर आणायला लावा आईला वडिलांना, मूळ संख्यांचा चार्ट तयार करा, घरात पेस्ट करा. तुम्ही जिथं अभ्यासाला बसता तिथं दर्शनी भागात त्याच्यात मूळ संख्या लिहा, त्यात वर्ग संख्या लिहा, त्यात घनसंख्या लिहा, संयुक्त संख्या लिहा. त्यामध्ये तुम्ही रोमन संख्यांचे आकडे काढू शकता. चार्ट वर्गात तयार, तुमच्या घरी वर्गात तयार करा, त्यामुळे तुम्हाला हे सोपं जाईल. बघा अकरा ही मूळ संख्या आहे, त्यानंतर तेरा आहे, नंतर सतरा आहे, नंतर एकोणावीस आहे, नंतर तेवीस आहे. पुढची मूळ संख्या काय आहे? पुढची मूळ संख्या आहे एकोणतीस. बघा पर्याय क्रमांक तेवीसच्या पुढची मूळ संख्या एकोणतीस, म्हणून पर्याय क्रमांक एक. समजले? जर मूळ संख्या येत असतील तरच हा प्रश्न येईल. मग यासाठी मूळ संख्या स्मरणात राहण्यासाठी कागद तयार करा, खिशात ठेवा किंवा वर्गात लावा. ओके, घरी पेस्ट करा. ठीक आहे, सोपा, सरावाशिवाय पर्याय नाही. ओके, पुढचा प्रश्न बघू. शून्य तीन आठ पंधरा चोवीस काय आहे? ओके, शून्य आणि तीन इथं प्लस तीन झाले, ठीक आहे, इथं प्लस तीन, इथं याच्यामध्ये प्लस पाच, मग याच्यामध्ये प्लस सात, आठ आणि सात पंधरा. वाढत जाणारी संख्या आहे म्हणून मी ट्राय करतोय, चुकीचं आलं तर मी परत मागे येणार. ठीक आहे, सात आणि आठ पंधरा, पंधरा मध्ये परत आता पंधरा तर मग इथं विषम संख्या आहे, तीन आणि पाच आणि सात, मग नऊ मिळून पाहतो, पंधरा नऊ चोवीस. ठीक आहे, मग आता इथं जर विषम वाढत चाललेला आहे तर मी पुढची विषम वाढून बघतो, नऊ नंतर अकरा, प्लस अकरा करतो. ठीक आहे, अकरा केले तर किती येतील? पस्तीस. पर्याय क्रमांक बरोबर दोन, पर्याय क्रमांक दोन. पस्तीस कसं बघा, येथे प्रत्येक शेजारी संख्येत दोनचा फरक आहे. इथं शून्य आणि तीन मध्ये तीनचा, दोन मध्ये फरक आहे. ठीक आहे, दोन संख्या तीनचा, नंतर इथं पाचचा, मग इथं सातचा, इथं नऊचा, म्हणजे दोनने वाढत जाणार आहे, म्हणून पुढील संख्या अकरा बरोबर अकरा, चोवीस मध्ये अकरा मिळाले पस्तीस, पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? अशा प्रकारे संख्या वाढत दिसली तर बेरीज करा किंवा गुणाकार करा. संख्या कमी दिसली तर थोड्या थोड्या संख्येने कमी केली तर वजाबाकी, अधिक संख्येने कमी झाली तर भागाकार करा. ठीक आहे, आणि मूळ संख्या वर्ग संख्या समजावून घ्या. पुढचं बघू. आता आपल्याला सराव संच सातवा बघायचा आहे. खूप छान इंटरेस्टिंग प्रश्न आहे. ठीक आहे, बघा बरं, पाच अठरा एकतीस ह्याच्यामध्ये संख्या वाढत चालल्यात. ठीक आहे, मग पाच आणि नंतर अठरा किती झाले? पाच आणि तेरा. बर, मग इथं एकतीस मायनस करून बघितले अठरातून तर पुन्हा तेरा, पुन्हा परत ह्याच्यामध्ये एकतीस मध्ये चौदा चौवेचाळीस परत तेरा, म्हणजे प्लस तेरा होत चाललेला आहे. मग ह्याच्या चौवेचाळीस मध्ये प्लस तेरा करून बघा, संख्या वाढली म्हणून बेरीज केली. हा, संख्या वाढली बेरीज केली, तेरा प्लस केला, चौपन्न मध्ये तेरा प्लस केलेला आहे, चौवेचाळीस मध्ये सत्तावन्न, मग सत्तावन्न मध्ये तेरा प्लस करा, सत्तावन्न अधिक तेरा काय होतंय? शून्य, आणि हे पाच आणि एक, एक हातचा आला दोन, बरोबर किती झाले? सत्तर. ठीक आहे, सत्तावन्न प्लस तेरा सत्तर, पर्याय यस, पर्याय क्रमांक चार. संख्या वाढली बेरीज करायची, नसेल दुसरं सूत्र पाहायचं. जंप मारत असेल, ठराविक विशिष्ट आवृत्ती प्रकाराने जंप मारत असेल तर ते पाहायचं. ओके, पुढचं छप्पन्न एकोणपन्नास बेचाळीस पस्तीस अठ्ठावीस, हो संख्या वजा होत चाललेली आहे, कमी होते आहे. बघा विचार करा कशाने कमी होते आहे. तुम्हाला जर उत्तर सापडायचं असेल तर माझा आवाज बंद करण्यासाठी व्हिडिओ पॉज करा, तुमचं उत्तर शोधा, मग पुढे जा. छप्पन्न मधून कमी कमी होत आहे संख्या, बरोबर की नाही? इथं सगळ्या मायनस होत चालल्या, मग किती वाढली बघा बरं, एकवीस आणि अठ्ठावीस सातने वाढलाय, पुन्हा परत अठ्ठावीस आणि पस्तीस म्हणजे दोन परत सातने वाढला, म्हणजे इथं सात, इथं सात, मग इथं सात, हा यस. ठीक आहे, आपण तिकडून आलो, आता इकडून पाहू. छप्पन्न मधून एकोणपन्नास मायनस केले वजा सात, एकोणपन्नास मधून बेचाळीस मायनस केले वजा सात, बेचाळीस मधून पस्तीस आले वजा सात, पस्तीस मधून सात वजा करा अठ्ठावीस, ह्याच्यातनं सात वजा करा एकवीस, मग आता ह्याच्यातनं सात वजा करा एकवीस वजा सात, हा पाढा रिव्हर्स चाललेला आहे सातचा. मी परत दाखवून देतो कसं पहा, हा पाढा सातचा परत चाललेला आहे. ठीक आहे, एकवीस मधून सात वजा गेले किती? चौदा.
आता तुम्ही पाडा म्हणून बघा, पाडा म्हणून बघा, बघा बरं. आता याच्यातनं पुन्हा सात वजा करून बघा, सात, मग सात एका सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात चौक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन. सातचा पाढा होता. दोन सूत्र बसले, वजा बाकी करा किंवा पाडा. ठीक आहे, ओके. चला पुढचं उदाहरण पाहू. बघा आपण शोधलं, यामध्ये पाड्याचा क्रम होता पण तो आपल्या आधी लक्षात आला नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर चौदा आहे. क्लिअर करतो, परत एकदा सांगतो. याच्याकडे जर आपण सुरुवातीलाच पाहिलं असतं तर लक्षात आलं असतं. इकडून बघितलं तर सापडत नसेल तर इकडून बघा, खालून वर येतंय, मग पाढा आहे का असं सुद्धा शोधायला घ्या. ठीक आहे, पुढचं पुढचं उत्तर बघू. तीन सहा बारा एकवीस तेहतीस अठ्ठेचाळीस. बघा बरं याच्यामध्ये काय आहे, उत्तर शोधून बघा तुम्ही, काय संदर्भ लागतोय. हा ठीक आहे, काय होतंय तीन सहा, हम्म काय वाढत चाललंय बघा, तीन ने सहा, ओके, म्हणजे इथं तीन ने वाढलं, याच्या तीन ने प्लस झालं, सहा आणि बारा म्हणजे इथं वाढणारी संख्या आहे, इथं सहा ने प्लस झालं. बरं, मग बारा मध्ये आपण आता तीन तीन ने वाढते म्हणून नऊ ने प्लस करून बघू. तीन ने वाढले की नाही, मग नऊ ने प्लस करू. बारा प्लस नऊ केले तर एकवीस येतात, बरोबर. मग आता याच्यात तीन तीन ने मग बारा, बारा नंतर तीन किती, बारा तीन मिळेल तर, सॉरी नऊ मध्ये तीन मिळेल तर बारा, मग बारा मिळेल, एकवीस मध्ये बारा मिळाले बरोबर तेहतीस. मग बारा झाल्यानंतर तीनच्या पाड्यात आणखी काय बघा पंधरा, मग तेहतीस मध्ये पंधरा मिळून बघा अठ्ठेचाळीस, मग पंधरा झाल्यावरती काय येतील अठरा. मग आता अठ्ठेचाळीस मध्ये अठरा मिळवा, अठ्ठेचाळीस अधिक अठरा, आठ आणि आठ सोळा, एकाला चा सहा, ठीक आहे सहासष्ट. आपलं उत्तर येते सहासष्ट. ओके, काय लक्षात आलं? परत सांगतो, मुद्दाम परत सांगतोय. इथं तीनचा डिफरन्स होता, इथं सहाचा डिफरन्स, सहाने वाढला, इथे नऊने वाढला, इथे बाराने वाढला, इथे पंधराने वाढला, इथं अठराने वाढणार, तीनच्या पाड्याच्या पट्टीत वाढत चालला. ठीक आहे, बेरीजच आहे, बेरीज म्हणून समजून घ्या किंवा गुणाकार म्हणून. ठीक आहे, पुढचा बघू. पुढची संख्या आठ नऊ बारा सतरा चोवीस. काय होतंय बघा बरं, आठ नऊ बारा सतरा चोवीस कितीने प्लस होते, एक तीन पाच सात आठ नऊ. ओके, इथं काय झाला, आठ आणि नऊ इथं एक, एकने प्लस झाला, संख्या वाढतायत म्हणून प्लस करू. त्याच्यानंतर इथं नऊ तीन, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं कितीने वाढला, बारा आणि सात पाचने वाढला. त्याच्यानंतर इथं चोवीस मधून सात गेले, हे चार आणि ते तीन सात. ओके, म्हणजे एक तीन पाच सात. मग आता विषम संख्या नऊ, नऊ ने प्लस करा, चोवीस मध्ये नऊ, चोवीस मध्ये नऊ किती होती, नऊ, चोवीस आणि दहा केले तर चौतीस, चौतीस मधून एक गेला ते हे तीस.
पुढची संख्या येईल तेहतीस. आले लक्षात? ओके. तुमचं उत्तर येत असेल तुम्ही माझं बोलणं थांबून वहीत करू शकता. गणित, बुद्धिमत्ता, English, मराठी कोणताही व्हिडिओ, कोणताही अभ्यासाचा घटक करत असताना वही आणि पेन समोर ठेवा, उदाहरणं लिहून काढा. लिहून काढल्याशिवाय ते होत नाहीत, कारण ती विचार करण्याची क्षमता आपल्याला तेव्हा येते. ठीक आहे. बुद्धीला चालना देणारे प्रश्न असतात. एक बुद्धीला चालना कशी दिली जाते ह्याचं एक उदाहरण सांगतो दोन मिनिटांमध्ये. अकबराच्या दरबारात बिरबल नावाचा एक प्रधान होता. तुम्ही गोष्टी वाचलेल्या असतील, नसतील तर वाचायला घेत चला, अवांतर गोष्टी. त्याच्यामध्ये अकबराला स्वतः, अकबराची जी बायको होती तिला भाऊ होता. बघा, बिरबल आणि तो एक भाऊ. त्या बायकोला काय वाटायचं की अकबर हा त्याच्या प्रधानाला जास्त महत्व देतो, त्याचा जो प्रधान आहे बिरबल याला जास्त महत्व देतो, आपल्या भावाला देत नाही. मग ती त्याच्याशी भांडते की तुम्ही त्या बिरबलाला काढून टाका आणि माझ्या भावाला कामाला ठेवा, त्याला वजीर करा. बिरबल हा वजीर असतो. मग अकबर म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही म्हणे, बोलव तुझ्या भावाला. ते भावाला बोलून घेतात आणि बिरबलाला बोलवतात. ठीक आहे, बिरबला म्हणतात तुम्ही थोडा वेळ लांब थांबा. त्याच्या भावाला म्हणतात अरे बाहेर कसला तरी आवाज येतोय, बघून ये बरं जाऊन. तो जातो बाहेर, जिन्याच्या खाली उतरतो वाड्यातनं, बाहेर जातो तर तो बघतो तिथं मिरवणूक चालली लग्नाची. परत येतो, त्याला सांगतो महाराज बाहेर एक मिरवणूक चालली लग्नाची. बरोबर ठीक आहे म्हणे, मिरवणूक चाललेली. मग हा म्हणतो मग कुठलं लग्न आहे, कुणाचं लग्न आहे बघ बरं. तो परत जातो, तो विचारून येतो. ठीक आहे. मग त्यानंतर परत विचारतो, तो आपल्या ओळखीचा आहे का, या या सरदाराचा नातेवाईक आहे का, बघून ये. परत जातो, परत येतो. ह्याला अकबर जसा प्रश्न विचारेल तसा हा दर दरवेळी परत जायचा आणि शोधून घेऊन यायचा. ठीक आहे, प्रश्नाचं उत्तर आणायचं. बघा, मग त्याची बायको खुश होते की बघा आपल्या भावाने पाच सात चक्रा मारल्या. ठीक आहे. महाराज म्हणतात भाऊ आता तू दमलाय, तू बस. बिरबलाला बोलवतात, बिरबल इकडे या, बाहेर कसला तरी आवाज येतोय, काय आहे ते बघून या, कुणाचं काय चाललंय. बिरबल जातात. बिरबल गेल्यानंतर बिरबलाची एक सवय असते, सगळ्या अंगाने चौकशी करणार, सगळी माहिती घेणार, कोणत्या प्रकारे कुठून आला, काय आला, कोणाचा आहे, काय आहे, सगळी सविस्तर माहिती बिरबल घेतात आणि येतात. मग महाराज त्यांना विचारतात काय आहे, ते म्हणे लग्नाची मिरवणूक आहे. बरं, मग कुठलं आहे लग्न? लग्न आपल्याच इथलं आहे, आपल्याच इथे आहे, मुलगी आपल्या इथली आहे, नवरदेव जो आहे तो पलीकडच्या गावातला आहे. बरं ठीक आहे. मग ते आपल्या सरदाराचं होतं त्याचं? नाही नाही, त्या सरदाराच्या भावाचं लग्न आहे, त्याच्या मुलीचं लग्न आहे. बरं बरं, मुलगी काही शिकलेली आहे का? हो मुलगी शिकलेली आहे. त्यानंतर मग ते आपल्या शत्रूचं आहे का? नाही. बिरबल एकाच एकाच खेपेत गेला, सगळी माहिती घेऊन आला. तसं आहे ह्या क्रमामध्ये तुम्हाला एकाच संख्येत एकाच राऊंडमध्ये सगळं समजू शकतं. त्यासाठी तुमचे मूलभूत बुद्धी चांगली चालली पाहिजे, म्हणजे आधी तुमचे घटक चांगले झालेले पाहिजे. समजलं? आधीचे घटक व्यवस्थित असायला हवे. बिरबलाच्या छोट्याशा गोष्टीतून उदाहरण सांगितलं, पुढचा घटक बघू आपण. पुढचं उदाहरण पाहत आहोत. पुढच्या उदाहरणामध्ये बघा काय वाढ होते का काय होते बघा बरं. यामध्ये संख्या वाढत चाललेल्या दिसत आहे. ठीक आहे, कितीने वाढतायत बघू.
ओके, इथं दोन ने वाढली, त्याच्यानंतर इथं तीन ने दहा आणि दोन बारा, ठीक आहे, तीन पंधरा, पंधरा आणि नंतर पाच, इथं सात, बरोबर. इथं इथं काय होतंय सात आणि नऊ, इथं नऊ ने वाढली. मग आता इथे कितीने वाढेल? समजा पुढची संख्या अकराने वाढू शकते का? अडोतीस आणि अकरा, अडोतीस आणि अकरा किती होतील? एकोणपन्नास. ठीक आहे, इथं राहिलेलं आहे, पण अडोतीस आणि जर अकरा टाकलेस तर इथं एकोणपन्नास होणार का? इथं सात आणि इथं नऊ झाले, एकोणपन्नास होतील. ठीक आहे, म्हणजे इथं जर आपण अकरा टाकलेस तर ओके दोन दोन दोन. ठीक आहे, मग अशा पद्धतीने संख्या वाढतात. ह्या याच्यामध्ये थोडंसं करेक्शन आहे या संख्येत, इथं हे उदाहरण राहिलेले आहे. ओके, चला अशा प्रकारे आपल्याला उदाहरणं अशा प्रकारे <clears throat> क्रम ओळखणे या संख्या आपल्याला समजावून घ्यायच्या आहेत. हम्म आपण या व्हिडिओमधून त्या समजावून घेतल्यात, यावर उदाहरणं सुद्धा समजावून घेतलेत. पुढे आपण या आणखी घटक आणि आणखी व्हिडिओज आपण तयार करणार आहोत. यामध्ये हा घटक मुलांना थोडासा अवघड जातो, संख्या ओळखणे, संख्यांची मालिका, त्यातनं वेगळा घटक काढणे. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, चलो आवडलं तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.